नमस्कार, आपण पाहत आहात विज्ञान या विषयातील धमन्या आणि शिरा या चॅप्टरवरील एम सी क्यू प्रश्न आणि त्यांची उत्तरे. प्रत्येक स्पर्धा परीक्षांसाठी महत्त्वपूर्ण प्रश्न आहेत. प्रश्न क्रमांक एक्क्याऐंशी, प्लाझ्मामध्ये प्रामुख्याने काय असते? पर्याय अ प्रथिने आणि पाणी, ब केवळ ऑक्सिजन, क फक्त पेशी, ड कार्बन डायऑक्साईड. उत्तर अ प्रथिने आणि पाणी. प्रश्न क्रमांक ब्याऐंशी, रक्तातील घटकांपैकी कोणत्या पेशी जीवनरक्षक नाहीत? पर्याय अ आर बी सी, ब डब्ल्यू बी सी, क प्लेटलेट्स, ड फॅगोसाइटस. उत्तर ड फॅगोसाइटस. प्रश्न क्रमांक त्र्याऐंशी, कोणती पेशी शरीरात सर्वाधिक संख्येने आढळते? पर्याय अ आर बी सी, ब डब्ल्यू बी सी, क प्लेटलेट्स, ड काही नाही. उत्तर अ आर बी सी. चौऱ्याऐंशी, कोणत्या पेशी शरीरातील जखमा भरून काढण्यास मदत करतात? पर्याय अ डब्ल्यू बी सी, ब प्लेटलेट्स, क आर बी सी, ड लसिका पेशी. उत्तर ब प्लेटलेट्स. प्रश्न क्रमांक पंच्याऐंशी, हिमोग्लोबिन या प्रथिनात कोणते मूलद्रव्य असते? पर्याय अ कॅल्शियम, ब फॉस्फरस, क लोह, ड जस्त. तर क लोह. प्रश्न क्रमांक शहाऐंशी, शरीरातील कोणत्या अवयवात आर बी सी निर्माण होतात? पर्याय अ यकृत, ब हाडमज्जा, क मूत्रपिंड, ड प्लीहा. तर ब हाडमज्जा. प्रश्न सत्याऐंशी, हृदयाचे कार्य नियमित ठेवणाऱ्या स्नायूंचे नाव काय? पर्याय अ ऐच्छिक स्नायू, ब अनैच्छिक स्नायू, क हृदय स्नायू, ड सडपातळ स्नायू. तर क हृदय स्नायू. प्रश्न क्रमांक अठ्ठ्याऐंशी, रक्तातील कोणते घटक रोगप्रतिकारक प्रतिक्रिया देतात? पर्याय अ प्लेटलेट्स, ब आर बी सी, क डब्ल्यू बी सी, ड हिमोग्लोबिन.
उत्तर क डब्ल्यू बी सी. प्रश्न एकोणनव्वद. हृदय एका मिनिटाला सरासरी किती वेळा ठोके देते? पर्याय अ चाळीस ते पन्नास, ब साठ ते शंभर, क एकशे दहा ते एकशे तीस, ड एकशे चाळीस ते एकशे साठ. उत्तर ब साठ ते शंभर. प्रश्न क्रमांक नव्वद. कोणत्या रक्तवाहिन्यांमध्ये झडपा असतात? पर्याय अ धमन्या, ब शिरा, क केशवाहिन्या, ड फक्त फुफ्फुस धमनी. उत्तर ब शिरा. प्रश्न एक्क्याण्णव. शरीरातील सर्व पेशींना ऑक्सिजन कोण देते? पर्याय अ पांढऱ्या पेशी, ब प्लेटलेट्स, क आर बी सी, ड हार्मोन्स. तर क आर बी सी. प्रश्न क्रमांक ब्याण्णव. रक्तदाब नियंत्रित करना करणारा घटक कोणता आहे? पर्याय अ अन्न, ब मेंदूतील मेंदू केंद्र, क फुफ्फुस, ड यकृत. उत्तर ब मेंदूतील मेंदू केंद्र. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा, म्हणजेच तुम्हाला नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेच पडेल. धन्यवाद.